भुईबावड्यात पाऊस पडतोय वैभववाडीमध्ये. छान असं बारीक बारीक पाऊस पडायला लागला इथे, एकदम गार वाटतंय. दिवसा गरम होत आहे, आता जर जरा बरं वाटलं पाऊस पडला तर. बाकी कसे आहेत मंडळी? Good morning. ही पहिली सकाळ गावातली. इथं मम्मी मशेरी लावते, आरुष खेळतोय. ही बघा आमची जानकी बसली कशी. हे बघा, हे घराच्या बाजूलाच आमच्या काजूचं झाड आहे. सुंदर असं पूर्ण सकाळचं दृश्य, पक्ष्यांचा चिवचिवाट येत होता, खूप छान वाटत होतं. कोकणात आल्यावर हीच मजा असते. फणसाची भाजी खायची होती म्हणून फणस काढला मामांनी. फणस साफ बीफ करून मग त्याची भाजी करणार होते. आणि लाकडं पण आम्हाला रचायची होती जरा. आता पावसाळ्यात लाकडं भिजल्यावर मग चुलीवरती जेवण बनवायला लाकडाचा वापर होतो. तर फणस साफ करायचं काम चालू आहे आता. फणसाची भाजी खायची मजाच वेगळी असते कोकणात, मस्त लागते ती. कोणी कोणी खाल्ले कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आरुष पण आमचा फणस खात होता. फणस आता कापून सगळं झालेलं आहे, आता फक्त बनवायची आणि खायची. हा आमचा पोपट. पोपट बघा किती मस्त लाडात येतो बघा आवाज दिल्यावर. ते बघा, हे बघा कसा लाडात येतो, पूर्ण असं प्रेमाने मान बिन फिरवून दाखवतो. मामा गेलेले पलीकडं चिकन आणाय, चिकन घेऊन आले. आज चिकन खायचं होतं सगळ्यांना. हा बघा आमचं सरकार बघा कसे बसले थाटात. गरमीले लागते तर पाणी लय पितो. मच्छीवाली येत होती, मच्छीवाली आली, मच्छी घेतली आम्ही लोकांनी. चिकन पण होतं आणि मच्छी पण होती. या दोन मच्छ्या घेतल्या. आणि आता लाकडं रचायची होती तर गेलो लाकडं रचायला आम्ही लोकं. तर लाकडं विकडं रचली, खूप दमलो कारण सवय नाही मुंबईत, आपण ही कामं करत नाही कधी. तर आलो गावाला बोललं तर करायची, आपला तेवढा टाईमपास पण होतो, घरातलं कामं पण होतात. फणसाची भाजी रेडी झाली, आवाज दिला, आम्ही गेलो फणसाची भाजी खायला. मस्त अशी तिखट तिखट फणसाची भाजी होती.
नंतर मग चिकन साफ करून झालं प्राजक्ताचं. मग चिकन थोडंसं फ्राय केलं आणि थोडंसं कालवण केलं जेवणासाठी. फ्राय चिकन पण मस्त चुलीवर केलेलं आम्ही, मस्त असं लागत होतं ते चिकन. चुलीवरचं जेवण खायला मजाच वेगळी असते गावाकडे. मस्त असं टेस्ट पण येते त्याला आणि खायला पण चवीला मस्त असतं आणि बरं वाटतं जरा, कारण मुंबईत आपल्याला भेटत नाही चुलीवरचं जेवण, हे फक्त गावातच. ते मामा लाकडं विकडं सगळे हे करत होती रचायसाठी. गरमी पण एवढी होती त्यामुळे थोडंच लाकडं आम्ही हे केली, अजून थोडी बाकी आहेत ती टाकायची आहेत आज संध्याकाळी. आमचा बघा सरकार एक एक सीडी चढायला लागलाय आता. 9 महिन्याचा झाला, खूप मस्ती करतो. संध्याकाळ झाली आमच्या इथे आणि संध्याकाळचं दृश्य बघा किती अप्रतिम वाटतं, किती सुंदर असं वाटतं. तर नारळाच्या झाडाच्या मागे डोंगर आहे, तो आहे आमचा गगनबावडा. गगनगिरी महाराजांचं मठ आहे तिथे वर. मस्त असं वाटतं इकडे सगळीकडे. मम्मी फणस खायचा होता, फणस पिकलेला फणस साफ करत होती रात्री. फणस काढला. हा बरका फणस आहे, बरका फणस काय मला आवडत नाही म्हणून मी खाल्लाच नाही तो. या लोकांनी खाल्ला आणि थोडा ठेवला आहे. चला मंडळींनो, विश्रांती घ्यायची टाईम आला, आता जेवूया आणि झोपूया. भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आराम करू, जरा झोपू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.